चला आज आपण बघूया साबू तांदूळ वडा. तर किती असा मस्त झालाय बघा, एकदम छान झालेला आहे. तर चला ह्याची एक क्विक रेसिपी बघूया आपण. नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत साबू तांदळाच्या वडी. तर त्यासाठी बघा बटाटो शिजवून सोलून घेतले, ते हिरवी मिरची घेतल्या बारीक करून आणि साबू तांदूळ भिजू घातलं होतं, मस्त असं भिजलेत बघू शकताय साबू तांदूळ. आणि बारीक करून शेंगदाणे घेतले ते भाजून असं घेतलाय बघा. काय करूया, बटाटो किसून घेऊया. बघा मस्त असं बटाटो किसून घेतला, म्हणजे किसून घेतल्यावर गाठी होत नाही, त्या छान होतात. मिरची बारीक करून घेतलेली, चवीप्रमाणे मीठ, लाल मिरची पावडर आहे बघा, हे पावडर ह्याच्यात काय मिक्स नाही. टाकूया साबू तांदूळ, शेंगदाणा बारीक करून घेतलेला, आता हे मिक्स करून घेऊया छान असं. छान असं मिक्स केले. त्याच्यात टाकायची थोडीशी साखर, बघा लिंबूचा रस. पुन्हा एकदा याला मिक्स करूया छान छान असं मिक्स करून घेतलंय. आता पाहिजे केवढं बारीक पाहिजे तेवढं आपल्या मापाने गोळे करून घेऊया. कुठला बी आकार देऊ शकताय तुम्हाला, जो आवडतो तो. मी गोल बनवायला लागले असं छान झाला. सगळं असंच बनवून घेते मी आता. तेल बी बघा चांगलं तापलंय, तेल ठेवलं होतं साईडला. आणि इथं वड्या बी करून घेतले ते बघा. आता आपण तेलात सोडूया. आता फिरवून घेऊया. बघा किती छान तळायला लागले.
असं छान तळले ते. गॅस एकदम कमी करायचं म्हणजे आतपातून छान असं तळलं जातं. छान तळले, काढून घेऊया एका प्लेटात. तळून घेऊया. एकदम कम करायचं म्हणजे छान भाजते. बघा आपल्या साबू तांदूळ वडा मस्त असं बनलेला आहे आणि सोबत त्याच्यासंग खायला दह्यासंग खाऊ शकताय तुम्ही, मस्त लागतं. नक्की करून बघा तुम्ही. बघा किती छान असं फुललेत, कलर बघा किती मस्त आलाय. आणि एकदम गॅस असं कमी करायचं म्हणजे छान भाजतेत आपले वडे. आता तुम्ही शिवरात्री एकादश आल्या तर नक्की तुम्ही व्हिडिओ करून बघा आणि कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि शिवरात्री एकादशीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि सगळ्या उद्या उद्या भेटूया. तोपर्यंत बाय.